Bigg Boss Marathi season five याची कोणत्या घरात चर्चा नाही असं एकही घर तुम्हाला सध्या महाराष्ट्रात सापडणार नाही. आणि या बिग बॉस मराठीच्या सीझन फाईव्ह मध्ये सगळ्यात जास्त चर्चेत राहिलेला कंटेस्टंट आहे सुरज चव्हाण. सुरज चव्हाण आणि इतर सगळ्या स्पर्धकांचे फॅमिलीला भेटवण्यासाठीचा जो एक प्रोग्राम होता तो बिग बॉस मराठीमध्ये घेण्यात आला आणि त्याच्यामध्ये सूरज चव्हाणचे पण कुटुंबीय गेले होते. आपल्याला सगळ्यांना माहित आहे सूरज चव्हाणची बहीण, सूरज चव्हाणची आत्या आणि सूरज चव्हाणची सगळी फॅमिली पण गेली होती. परंतु अ, बिग बॉसच्या काही अटी नियम अटी शर्ती होत्या, त्याच्यामुळं तिथं आपल्याला माहिती आहे की बिग बॉसच्या घरामध्ये अ, तिघांना सोडण्यात आलं होतं आणि त्या तिघी ज्यावेळेस बिग बॉसमध्ये जाऊन आल्या त्याच्यानंतर अ, त्या तिघींशी बोलायला परत आता त्यांच्याकडं अ, संपूर्ण मीडियाची गर्दी झाली आणि त्या तिघी पण आपल्याकडं अ, आपल्याबरोबर आहेत. आता आपण त्यांच्याशी बोलणार आहोत, कारण याच्यातल्या काही अशा आहेत की त्या मुंबईलाच पहिल्यांदा गेल्या होत्या, त्याच्यामुळे बिग बॉसच्या घरात जायचा सगळ्याच तिघी पण मुंबईला पहिल्यांदाच गेल्या होत्या, त्याच्यामुळं बिग बॉसच्या घरात किंवा तिथल्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये फिल्म सिटीमध्ये जाण्याचा तर काही प्रश्न उद-, अ, उद्भवतच नाही.
पहिल्यांदाच मुंबईला गेले सगळेच. पहिल्यांदा.
तर, अ, सुरुवात मी तुमच्यापासून करतो. सूरजची बहीण आहे आपल्याबरोबर, तुम्ही सगळे आता त्यांनाही ओळखता. तर मला सांग की ज्यावेळेस बिग बॉसच्या घरात एंट्री झाली किंवा एंट्री करायच्या अगोदर काय होतं सगळं तिथं तो झगमगाट?
म्हणजे अ, बरेच जण होते तिथं अ, आणि आम्हाला एंट्रीच्या टाइम म्हणजे आम्हाला व्हॅनिटीमध्ये ठेवलं होतं, दिवसभर ठेवलं होतं की अ, म्हणजे सूरजला सगळे पसंत करतात, त्यामुळे सगळ्यांना त्याच्या फॅमिलीचं शेवटच दाखवायचं होतं त्यांना.
हा, हा. बर.
मग आम्हाला सगळ्यात शेवट घेतलं होतं. आम्ही अ, त्या पूजा ताईला सारखं म्हणायचं आम्हाला कधी नेणार, आम्हाला पण उत्सुकता झालती की त्याला भेटण्याची.
त्याला भेटायचं. बरोबर. हा.
आम्ही पहाटे तीन वाजल्यापासून इथून उठून पहाटे तीन वाजल्यापासून त्याला भेटायसाठी उत्सुक झालो होतं जा-, जाण्यासाठी.
बर. बर.
आणि आम्हाला आतमध्ये नेताना त्यांनी गेटवरून डोळे बांधून आतमध्ये नेलं आणि डोळे बांधूनच आ-, बाहेर आणून सोडलं.
हं. बर.
आम्हाला काय दाखवलंच नाही, फक्त बिग बॉस
आपण इथं बारामती तालुक्यात राहतो, मोडवे गावात राहतो. आपली ही सगळी घरं, इथलं सगळं वातावरण असं ह्याच्या अगोदर कधी पाहिलं होतं का? त्या घरात एंट्री केल्याच्या नंतर तुम्ही काय बघितलं? ते सगळा काचा झगमगाट सूरज तुम्हाला दाखवत होता, अगदी त्यांनी बाथरूम पासून सगळ्या गोष्टी दाखवत राहिल्या.
सगळं दाखवलं.
तुम्ही हे बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटलं?
म्हणजे मी तर नुसतं ते, अ, तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओ मध्ये, सगळं घरच बघत होते.
हो, हो.
असं म्हणलं छान आहे तुमचं घर.
हा.
परत बाथरूम दाखवलं त्याने, बाथरूम मध्ये नेलं, किचन मध्ये नेलं, इथं मी चपात्या करतो, कांदा कापतो दाखवलं.
हा, हा.
आणि, अ, नंतर बाथरूम मध्ये नेलं का सगळ्या काचा.
हा. हा.
आणि आता आतमध्ये गेलो आम्ही एकदम, आणि नंतर ना बाहेर यायच्या टायमिंगला मला समजलं नाही कुठं यायचंय ते.
हा.
तर माझीच गडबड झाली, म्हणलं कुठून निघायचंय बाहेर, त्यांनी दाखवलं या इकडून दरवाजा आहे म्हणून सगळ्या काचा.
म्हणजे तिथं तुमची बी गडबड झाली. सूरजने ज्यावेळेस सगळं घर दाखवलं त्यावेळेस सूरज, अ, सूरजचा बेड पाहिला, सूरज कुठं झोपतो हे तुम्ही पाहिला.
हा ते सगळं दाखवलं.
मला त्या अनुषंगाने एक प्रश्न तुला विचारायचा आहे. सूरज तुझ्या डोळ्याच्या समोर लहानाचा मोठा झालाय. सूरज बिग बॉसला जाण्याच्या अगोदर कशावर झोपत होता?
ता खालीच झोपायचा फ- फरशीवरच.
हा.
आणि अजून बी फरशीवरच झोपत होता, पण त्याला आता एवढा मोठा बेड भेटलाय. आणि त्यात मेन म्हणजे कॅप्टन झालता त्यावेळेस तर वेगळी रूम भेटली होती, एवढी सजवून ही करून ते.
ती रूम पाहिली का?
हा, त्याने कॅप्टन रूम पण दाखवली आम्हाला, ते दाखवलं.
बर बर. हा.
परत ते म्हणला हे ह्या रूम मध्ये आम्ही सगळी, म्हणजे मला कॅप्टनच्या टायमिंगला ही रूम होती, मी तिथं झोपायचं हे करायचं भेटलेलं.
हा. हा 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 हा. बरोबर. सूरजची आत्या पण आपल्या बरोबर आहे. तिथे गेल्या गेल्या सूरजने अं, आत्याला कडकडून मिठी मारली.
त्याचा लाडका भाचा
त्याच्यानंतर अं, सु- सूरज तुमच्या पाया पडला आणि हे सगळं होत असताना अं, तुमच्याही डोळ्यात तिथं लगेच पाणी आलं होतं.
हृदय भरून आलं माझं, म्हणजे असं हृदय भरून आलं की बाळ मला कधी सोडून राहिलंच नाही ना.
काय वाटलं? हा. बर हा.
मग आता कसं म्हणजे त्याला मी मी विचारलं सुद्धा की तुला करमलं का माझ्याशिवाय, आणि तो मला म्हणला तुला करमलं का माझ्याशिवाय, आणि मग रडायला लागला.
हम्म. बर. हा.
मला पण म्हणजे रडू आवराना आणि त्याला पण आवराना.
बर.
मग या बहिणी पण आल्या माझ्यापाशी, आम्ही सगळेजण रडलो की कसं बाळ राहिलं.
बर. हा हा.
हिच्यात एक दिवस गेलता तर मी म्हणायची बाळा तू राहायचा नाहीस, तर म्हणला नाही राहतो मी.
हा.
एक दिवस गेला तर दुसऱ्या दिवशी इथं, असं म्हणजे लय गमताडा आहे तो.
बर बर. तुम्ही बिग बॉस मध्ये असलेल्या सर्व स्पर्धकांना भेटला.
हम्म.
मला वाटतं आता त्याच्यातले समजा दोन तीन तुमच्या ओळखीचे होते, म्हणजे आपला धनंजय पवार, आपला कोल्हापूरचा पोरगा.
हा. म्हणजे हा.
पण त्याच्यामध्ये सगळ्यात जुनं एक व्यक्तिमत्व तुमच्या ओळखीचं होतं, ज्याचे अनेक सिनेमा तुम्ही पाहिलेत, अनेक पिक्चर पाहिलेत.
हम्म. हं.
कोण बरं ते?
वर्षात आहे, वर्षात आहे.
वर्षाताई. वर्षाताईंना भेटल्यावर तुम्हाला काय वाटलं?
मला लय आनंद वाटला.
बर.
आणि असं समक्ष जे मी बघितलं वर्षाताईंना, इतक्या जी सुंदर आहेत की म्हणजे वाटत पण नाहीत की या इतक्या वयाच्या आहेत म्हणून.
हा. हा. बर.
मी त्यांना म्हणलं मी लहानपणापासून तुमचं पिक्चर बघते, गाणी बिणी सगळं तुमचं बघते म्हणलं.
हा हा.
हा, आणि आम्ही येस्तवर त्या वर्षात आहे रडत होत्या, इतकं त्यांना वाईट वाटत होतं.
बर. अच्छा.
म्हणजे अशा गरीब घराण्यातलं की म्हणजे लय वाईट वाटत होतं त्यांना.
नाही, पण एक होतं की ज्यांचे आपण पिक्चर म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही होता, म्हणजे तुमच्या काळात तर ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही होता, कधी कधी गावात एकच टीव्ही असायचा, त्यावेळेस आपण त्यांचे पिक्चर, हा, त्यावेळेस त्यांचे पिक्चर पाहिले.
हम्म. हा. नाही नाही, आम्ही पण चावडी टीव्ही बघायचो, चावडीत त्यावेळेस पिक्चर बघायचो.
हा.
आणि ज्या जशा आहेत ना आतापर्यंत ब-, म्हणजे पहिल्या जसे बघितल्या आम्ही तशाच आहेत त्या सेम.
हा. हा.
आम्ही तर इतकी, मी तर चाटच पडली त्यांना बघून.
बर.
हा, वर्षाताईंना.
हा.
आणि लय असं म्हणजे सगळ्या निकिता आहे ही सगळी गेल्या गेल्या पाया पडल्या, ही सगळी माझ्या पाया पडली.
बर.
हा, आणि ते मोठे सर नाहीत का, काय त्यांचं नाव, अभिजित नाही, त्या
हा. अं, अभिजित. अच्छा, केदार सर.
केदार सर, केदार
अच्छा, बे हा.
केदार सर, ती सुद्धा माझ्या पाया पडलं.
त्यांची पण
मी म्हणलं तू नाही नाही म्हणलं तुम्ही मोठं आहे, मी कशाला तुमच्या पाया पडू.
हा.
तर नाही म्हणलं मला तुमच्या पाया पडू द्या, थांबा, मी पण सूरज सारखाच होतो म्हणलं, एक असाच माणूस गरीब, पण या मुंबईत आल्यामुळं मी पण म्हणलं हे झालंय.
<laughs> बर.
त्यांचं स्ट्रगल.
हा,
आता आपण बघतोय येऊन जाऊन आता खूप चर्चा रंगली बिग बॉस मध्ये. अख्ख्या महाराष्ट्राला आता त्या चर्चेचा शेवट कधी होणार आहे हे महाराष्ट्राला उत्सुकता आहे. म्हणजे जसं म्हणजे जसं सूरज ट्रॉफी घेऊन येणार ह्याची उत्सुकता आहे, तसंच सूरजच्या लग्नाचा विषय आता बिग बॉस मध्ये गाजायला लागलाय.
आम्ही सुद्धा विचारत होता की मला तिथं.
बर.
आणि त्या यांनी पण विचारलं, ती बारक सर काय त्यांचं नाव, ते प्याडी दादा, प्याडी दादा म्हणलं मुलगी बिलगी बघितली का नाही सूरजला?
पॅडी दादा. हा. बर.
हा मला म्हणलं, मी म्हणलं बघितली बघितली. असं बघत होता माझ्याकडे, वय बघितली वय म्हणलं हा बघितली.
त्याला म्हणलं आधी करिअर घडव बर का.
हा.
मग मला म्हणतोय रितेश सर म्हणलेच मला लाईन लागली बाय. <laughs> आता लाईन
आपण आता खरोखर काय ते मुलगी वगैरे पाहिली का नाही तुम्ही त्याच्यासाठी?
नाही
नाही अजून ब-
पण हा.
बघायची आता घरदार ही होऊ द्या ना, त्याचं सगळं
बघायची आता.
बर.
नीट नीट नीटकं होऊ द्या.
आता त्याला लगेच कुठं टायमिंग भेटणार आहे आता?
हा
तर फेमस झालाय, त्याला पिक्चर भेटतील, अं, कुठले शो
म्हणजे आता बघतेच मी, फोनच करते आता सगळ्यांना.
बर.
भेटतील, काय भेटेल
हा.
फोन करते.
अजून बरंच आहे.
फोन फोन करा.
फोन करते मी सगळ्यांना, पाहुण्या रावळ्यांना, यांना मुली बहिणींना त्याच्या, की बाबा आता बघा कुठं तरी त्याला मुलगी, आपण त्याचं बी गुंतवून टाकू.
बर. हा.
सगळीच बघतात म्हणजे त्याला.
हा.
होय.
नाही, काय झालंय आता त्याच्या लग्नाची चर्चा तुम्ही बघताय सगळ्या महाराष्ट्रामध्ये त्याच्या लग्न.
हम्म. अहो, तो काय करायचा, अं, लहानच होता ना, मला म्हणायचा तुझ्या पोरांचं कसं लग्न केलं, माझं बी लग्न करून टाक.
हा. हम्म. हा.
मी म्हणायचे अरे बाळा चांगल्याला पोरी मिळत नाहीत, तू एक तर कुठं तरी चांगला हो म्हणजे मिळते ना तू, मिळन तुला बायको.
हा.
मग आता म्हणला बायको आता मिळन का?
<laughs> पॅडी पॅडी दादा.
तर ती पेढी सारखं काय ते म्हणलं आता तुला पेढी दादा म्हणलं तुला आता लाईन लागल.
<laughs>
मग लय हसला. <laughs>
काय सांगताल ताई, तुम्ही जाऊन आला सो सो-
ती
तिला
नाही, मी नव्हती त्यावेळेस,
नव्हती,
नाही जायला.
हा, नव्हता.
माझी थोरली बहीण थोरली बहीण.
थोरली बहीण होती.
तुम्ही यांना सगळ्यांना घेऊन गेलात होता. हा.
मला बी लई इच्छा होती सूरजला भेटा म्हणून. दोन महिने झाले त्याला बघितलं नाही मी. आता रोज माझ्यावर कामाला ना, मला वाटायचं बाळाची आमची गाठ पडन, मग त्या आतुरतेने मी गाडी चालवायची, कधी येते कधी येते गोरेगाव, कधी येते गोरेगाव.
बर. हा. बर.
आणि त्यात काय झालं, अटल सेतूला लागलो की तिथनं डायरेक्टच वडाळ्यात.
हा.
वडाळ्यात गेलो की आमच्याकडून लोकेशन पोरांकडून चुकलं. मला जो रोड माहीत होता ह्या मार्गावर माहीत होता, तिथं आम्ही अर्धा पाऊण तास वडाळ्यात फिरत बसलो.
मॅप चुकला. हा.
मग नंतर परत मग तिथनं पुढं धारावी झोपडपट्टी आली, झोपडपट्टीत अर्धा पाऊण तास गेला.
बर.
आम्हाला वाटायचं आता उशीर होतोय काय.
हम्म.
मग तिथनं एकदा मग तो मेन रोड लागला का जो अं, आपलं छत्रपती शिवाजी टर्मिनल, तो रोड लागला का मग माझ्या ध्यानात आला आपण या रोडने आलोय.
बरं.
मग गेलो तिथं, तिथं गेलो की मोठी ही आहे ती अं, दादासाहेब फाळके फिल्म सिटी.
बर.
तिथं गेलो की मिलिटरीवाल्यांनी आम्हाला अडवलं की कुठं, मग आम्ही म्हणलं सुरतच्या गावावरून आलो, सुरतच्या गावावरून आलो आम्ही.
बर. हम्म.
मग ते म्हणले तुम्हाला मेसेज आलाय का?
हा.
मेसेज त्यांना दाखवला. मेसेज होता दीड वाजता, आम्ही पोचलो अकरा साडे अकराला.
हा.
मग त्या मॅडमला फोन केला, मॅडम म्हणलं आम्ही आलो. मग त्यांनी सांगितलं की सोडा आतमध्ये.
बर.
तिथं आतमध्ये गेलो आणि गेलो की आम्हाला मोठी व्हॅनिटी व्हॅनिटी व्हॅन दिली ती बसायला हे करायला.
हा, बर.
गेले की लगेच चहा, चहा झाले की पंधरा वीस मिनिटांनी नाश्ता, की दुपारी लगेच जेवण.
हा. हा.
आम्हाला म्हणजे त्यांनी चांगली बिग बॉसवाल्यांनी भरपूर हे केलं.
बरोबर.
मग तिथं सगळे आले होते, जान्हवीचे वडील आलते, जान्हवी म्हणतोय ही निकीचे वडील,
हा. निकीची.
तिची आई वडील
प्याडीदादाच्या मुली, परत अं,
हम्म.
बाई.
बरेचसे जण आले होते.
एक बरेचसे लोक आले होते.
हम्म, बरेचसे आले होते.
असे अ, सूरजला भेटण्यासाठी ज्यावेळेस आत्ता तिथं तुम्ही गेला होतात, मला ते एक विचारायचं तुम्हाला की अ, हा जे सगळा प्रवास सूरजचा आहे, सूरजमुळं आज तुम्हालाही अ, माणसं ओळखायला लागली, सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की सूरज जो कधी एक दिवस घर सोडून राहिला नाही, ह्या मातीशी त्याची नातं आपल्याला माहिती आहे, त्याला चप्पल सुद्धा घालायची सवय नाही.
हम्म.
तिथलं वातावरण त्याला सूट होतंय का? तुम्ही त्याच्याशी काय चर्चा केली का?
केली की म्हणलं की मला म्हणला माझं पाय बा आत्या गोरं पडल्यात का ग?
हा.
तर म्हणलं हा पडल्यात. म्हणलं तोंड गोरं पडलंय का?
हा.
म्हणलं तोंड बी गोरं झालंय. म्हणलं बाळ काय बाळा तू लावतो का काय तोंडाला?
हा.
तर गप झाला.
<laughs>
मी तर त्याला म्हणायचे ना त्या टुपा लावू नको, काय लावू नको, क्रीम लावू नको, त्वचा खराब होती.
हा. हा.
म्हणला नाही आता गोरा झालोय का मी? म्हणलं हा झालाय गोरा. म्हणजे असं बरं वाटलं जरा हिथल्यापेक्षा की
हम्म. बाकीच्या सगळ्या स्पर्धकांना तुम्ही भेटला, अं, तिथं धनंजय आहे, अं, अंकिता आहे, अभिजित आहे.
हम्म. सगळी ती आम्हाला एवढं पण म्हणली की तुम्हाला तुमच्या सूरज बरं काय अं, त्याला घेऊन बोलायचंय का?
हा. हा.
मी म्हणलं आम्हाला काय बोलायचं नाही, तुम्ही बी आमचीच फॅमिली, सूरज जसा तुम्ही आमचा आहे तसं तुम्ही पण आमची फॅमिली, इथंच आपण सगळीजण बसून बोलू.
बर. हा. हा.
मग आम्ही सगळीजण तिथंच बसून बोललो.
हा.
मग निकिताईने आम्हाला चहा करून आणला, आम्ही सगळीजण चहाही पिलो तिथं.
हा. हा. मला अ, या ज्यावेळेस तुम्ही घरामध्ये एंट्री केली तो सीन सगळ्या महाराष्ट्रानं देशानं डोक्यावर घेतला. फक्त सूरज चव्हाणचीच अशी फॅमिली होती की त्यांनी बिग बॉसच्या घरात जाताना पायातली चप्पल काढली. काय कारण होतं?
ते कारण असं, आपण आहे ना आपल्या घरी पण रोज बाहेर चप्पल काढतो, घराच्या बाहेर कुठं गेलं तरी बरं का, मग मंदिरात जाऊ द्या, कुणाच्या घरी जाऊ द्या, मग ते पण आ- असं घरच आहे ना, त्यांच्यासाठी पण ते घर आहे ना, आपल्यासाठी पण ते घरच आहे.
हा. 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 हा.
त्यामुळे म्हणलं आपण आतमध्ये चपल्या नेणं हे ज- बरोबर नाही, आपली चप्पल काय चांगली आहे का?
मी उलट त्या ह्यांना विचारलं, ते आम्हाला डोळे बांधून नेलतं ना,
मग त्यामुळे आम्ही चप्पल हा
हा.
त्यांना विचारलं, त्या म्हणल्या चपला नका काढू.
बाहेर ए तू
आम्ही म्हणलं नाही, आम्ही चप्पल काढली.
बर.
या पोरींना म्हणलं चप्पल इथं काढा म्हणलं.
ते काय म्हणले माहिती का, त्यांना विचारलं होतं आम्ही,
हा.
हा.
आम्ही चप्पल काढली तर चालेल का?
हा. हा, तुमची आली.
म्हणलं तुमच्या ह्याने तुम्हाला जसं वाटेल चप्पल काढू वाटेल तसं तर कोणी काढत नाही म्हणलं, तर मला काढू वाटलं, म्हणलं आम्ही नाही घेऊन जाणार आतमध्ये, आम्ही तिथं बाहेरच चप्पल काढू.
हा. हम्म.
म्हणजे आम्हाला तसं अं, घरात
म्हणजे आम्हाला तसं संस्कारच आहे
गावाकडचे संस्कार.
सवय.
गावाकडचं, आपण खेडेगावची माणसं आहे ना, मग आपल्याला तसं संस्कारच आहेत ना.
हा. बरोबर. हा.
किती लोक
आणि आमच्या आई वडील वडिलांचे बी संस्कार आम्हाला चांगले आहेत.
बरोबर.
हा.
त्या व्हॅनिटी मध्ये पण आम्ही साईडला चप्पल काढून
हा, त्याच्यात पण आम्ही नव्हती ते चपल्या घातल्या.
हा.
तर मित्रांनो, ही सूरजची फॅमिली आहे, सूरजची आत्या आणि सूरजची बहीण. आपण बघतोय की याच्यातला सगळ्यात जो गाजला सीन तो म्हणजे ह्या दोघींनी, ह्या तिघींनी पण चप्पल बाहेर काढली आणि मग बिग बॉसच्या घरात एंट्री केली. त्याचं कारण त्यांनी सांगितलं की ही गावाकडे राहिलेली माणसं आहेत, कलाकार गावाकडचा आहे, तो कितीही मोठ्या स्टेजवर गेला तरी गावाकडची माती, गाड्या, गावाकडचे संस्कार विसरायचे नाहीत. हे जसं सूरज वारंवार दाखवून देतो, वेगवेगळ्या कृतीतून दाखवून देतो. म्हणजे गणपतीला मोदक ठेवल्याशिवाय तो स्वतः मोदक खात नाही किंवा आई मरी मातेचं नाव कंटिन्यू तो घेत असतो. परत त्याच्या फॅमिलीनं पुन्हा महाराष्ट्राचं एकदा मन जिंकलं की ज्यावेळेस त्यांनी पायातली चप्पल काढली त्याच वेळेस बिग बॉसच्या घरात एंट्री केली आणि या सीननं संपूर्ण महाराष्ट्र एकदम भावनिक झाला होता की गावाकडची माणसं ही कुठल्याही अं, क्षेत्रात गेली तरी आपले गावाकडचे संस्कार विसरत नाही.